आपल्याबरोबर भाई जगताप आहे, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. काय सांगाल भाई, एका ठिकाणी मनसे जे सभा घेते काँग्रेससाठी, त्यावर असा आरोप केला जातो की काँग्रेसकडून आणि राष्ट्रवादीकडून जे आहे या सभेसाठी पैसे जे आहेत ते राज ठाकरे यांना मिळतात, त्यामुळे ते जे आहे या सभा घेतात, यावर काय बोलाल?
नाही, मला म्हणायचं असं की तुमच्याकडे सरकार आहे ना, इथे महाराष्ट्रात तुमचं सरकार आहे, केंद्रात तुमचं सरकार आहे, शोधून काढा ना आणि कारवाई करा. अहो, आमच्याकडे पैसे आहेतच कुठं, पैशाचा तर भंडार तुमच्याकडे आहे. आणि राज ठाकरेंनी एक भूमिका घेतली आणि ती भूमिका त्यांनी मोदी या डिक्टेटर असलेल्या, अहंकारी असलेल्या माणसाविरोधात घेतलेली आहे, सरकार विरोधात घेतली आहे. त्यामुळे आम्ही त्यांच्या विरोधात नेहमीच लढतोय. त्यामुळे आमचा त्यांना मदत करण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. आणि ते जे काय करत असतील ते त्यांचा पक्ष आहे स्वतःचा, त्यामुळे याची गल्लत करण्याचा प्रयत्न करू नये. आणि तुम्हाला तुमचा विश्वास आहे ना स्वतः, तुम्ही किती लोकांना काय काय करताय ते सगळ्यांना जगाला माहिती आहे, आम्हाला करण्याची आवश्यकता नाही.
आज जे उर्मिला मातोंडकर यांची जे प्रचार फेरी होती त्या दरम्यान जो गोंधळ झाला त्याबद्दल काय बोलायला तुम्ही?
असं आहे की उर्मिला मातोंडकर ज्या उत्तर मुंबईमधून लढत आहेत तिथले मस्तवाल खासदार, माजलेले खासदार एकदा असं म्हणाले होते की काँग्रेसकडे माझ्यासमोर द्यायला उमेदवारच नाही. आज का त्यांना पराभवाची चाहूल लागली का? कारण ज्याला विजयाची खात्री असते तो लोकांमध्ये जात असतो, ज्याला पराभवाची चाहूल लागले तो असले काही घाणेरडे उपद्व्याप करतो, त्याचा मी निषेध करतो आणि त्यांना सांगू इच्छितो, 23 मेला गोपाळ शेट्टी तुम्ही हारणार आहे, उर्मिला मातोंडकर जिंकणार आहे.
धन्यवाद. Dhananjay Dalvi, HW Marathi news, Mumbai.
आता सर्वात आधी बातम्या मिळवा आमच्या मोबाईल न्यूज ॲप्लिकेशनच्या सहाय्याने. अँड्रॉइड किंवा iOS प्लॅटफॉर्मवर जाऊन HW न्यूजचे ॲप सर्च करा, डाउनलोड करा. आपल्याला हवी ती भाषा निवडा. आजच्या बातम्यांच्या गर्दीतून आपल्या कामाची बातमी मिळवा फक्त HW न्यूजवर.